माझे मत माझे भविष्य, एका मताचे सामर्थ्य. मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क, अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. मतदान जनजागृती, प्रगती कराव्या देशाची. मतदार राजा घे संधी मतदानाची. चला चला मतदान करू, जनहिताचे शासन आणू. जागरूक मतदार लोकशाहीचा आधार. भ्रष्टाचार मुळापासून घालवूया, योग्य उमेदवार निवडून देऊया. आपला भारत देश एक लोकशाही प्रजासत्ताक आहे, जिथे लोक राज्य करतात. लोक त्यांच्या मताधिकाराचा वापर करून अशा व्यक्तीची निवड करतात. चला मतदान करूया, लोकशाहीला रुजवूया. मतदान हा अधिकारच नाही तर कर्तव्य सुद्धा आहे. तोच देश होईल महान ज्या देशात शंभर टक्के मतदान. अठरा वर्षाचे वय केले पार, चला करू मतदानाचा अधिकार. तुमच्या हातात आहे ताकद, योग्य उमेदवाराला द्या आपले मत. वाढवू तिरंग्याची शान, करूया मतदान. देशासाठी आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. लोकशाहीचा सुदिन आहे, आज मतदानाचा दिन आहे. मतदानासाठी वेळ काढा, आपली आपली जबाबदारी पार पाडा. नशे से नोट्स से किस्मत बदलेगी वोट से. आद्य कर्तव्य भारतीयांचे पवित्र कार्य मतदानाचे. जनामनाचा पुकार, मतदान आपला अधिकार. जो देशाच्या विकासासाठी सक्षम असेल आणि देशाची सूत्रे कुशलतेने हाताळू शकेल. प्रत्येक व्यक्तीचे मत हे खूप मौल्यवान आहे. सरकार बनवण्यात देशातील प्रत्येक मतदाराची भूमिका महत्त्वाची असते. Say yes to vote, no to note. जागृत नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया. ईव्हीएम से देंगे वोट, कहते हैं डंके की चोट. नका दाबून नोटा, नाहीतर मतदानाचा होईल तोटा.
जय हिंद.